Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
पलूस येथे दक्ष नागरिक पोलीस मित्र नवनियुक्त महिला सदस्यांचा झाला सन्मान. दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्यातून पलूस तालुक्यातील नवीन सदस्य नवनियुक्त करण्यात आले. नागरिक व पोलीस एक विश्वासाचं नातं महाराष्ट्र पोलीस दलासोबत निर्माण करून गाव तेथे पोलीस मित्र हे मिशन सुरू करण्यात आले आहे. माननीय श्री राजेश भोसले, केंद्रीय महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांचा सन्मान करून पोलीस मित्रचे ओळखपत्र व नियुक्ती प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. पोलीस मित्र यांचे कार्य व उद्दिष्टही यावेळी सांगण्यात आली. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी नागरिकांना सतर्क कसे राहावे याचेही मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस दलासोबत बंदोबस्त करण्याचीही माहिती देण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक माननीय राजेश भोसले, केंद्रीय महासंचालक यांच्या हस्ते सर्वांचा सत्कार करण्यात आला. तसेच सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अजित जाधव, माननीय विशाल शिंदे, उपाध्यक्ष सांगली जिल्हा, माननीय कमलताई बोले, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा व माननीय सुजाता चव्हाण, सांगली जिल्हा उपाध्यक्ष, माननीय भक्ती पवार, सांगली जिल्हा सचिव यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आभार माननीय सौ वर्षा उपाध्ये, पलूस तालुका महिला सदस्य व मेरुताई थोर समाजसेविका तसेच सर्व नवनियुक्त दक्ष नागरिक पोलीस मित्र यांनी यावेळी आभार मानले.